Modi, JP Nadda, JP Nadda, JP Nadda, JP Nadda, Devendra Fadnavis, Devendra Fadnavis. अरे या सरकारचा धिक्कार असो, अरे या शिंदे फडणवीस सरकारचा धिक्कार असो. अरे
बदलापूर येथे झालेल्या चिमुरड्यावर जे अत्याचार झाला त्या अत्याचाराच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही या ठिकाणी तीव्र निदर्शन करण्यासाठी आणि त्या घटनेचा धिक्कार करण्यासाठी आम्ही सर्व पदाधिकारी या ठिकाणी जमलेलो आहोत. आपल्याला माहिती आहे, गेल्या महाराष्ट्रामध्ये जे हत्याकांड होत आहेत, जे बलात्काराच्या घटना घडत आहेत, आपल्याला माहिती आहे की अक्षदा म्हात्रे असेल, गेल्याच आठवड्यामध्ये यशस्वी शिंदे असेल, जे उरणला हत्याकांड झालं तिथं बलात्कार झाला, हत्याकांड झालं, त्या नराधमाला त्या ठिकाणी फाशी द्यावी अशी मागणी त्या ठिकाणी झाली. आणि नुकतंच कोलकातामध्ये सुद्धा जे डॉक्टर निपुण सक्सेना आहे तिचंसुद्धा त्या ठिकाणी बलात्काराने हत्या झालेली आहे. आपल्याला माहिती आहे की केंद्रात आणि राज्यात ज्यावेळेस भाजप आणि या मिंदे गटाचं सरकार या ठिकाणी आलेलं आहे, जेव्हापासून हे सरकार आले तेव्हापासून अशा घटना वाढलेल्या आहेत. कायदा सुव्यवस्थेचा बोजबारा वाजलेला आहे, कायदा सुव्यवस्था राहिलेला नाही. जे कोणी आरोपी आहेत त्यांना या ठिकाणी कायद्याची भीती राहिलेली नाही. आम्ही पक्षाच्या वतीने अधिकार करतो, निषेध करतो आणि या नराधमाला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये खटला चालवून या नराधमांना लवकरात लवकर फाशी देण्यात यावी अशी मागणी आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने करतो.